जब प्राण तन से निकले कोई रोग ना सताए, यम दर्द ना दिखाए. जब प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी. म्हणजे पुण्यवान माणूस अखंड आयुष्यभर बरोबर येतं ना, ते फक्त पुण्य येतं. सेवा, तप आणि दान या तीनच गोष्टी मेल्यानंतर बरोबर येतात. नाहीतर गाय गुरं गोठ्यात असतात, बायको उंबऱ्यापर्यंत असते, सगळे सोयरे स्मशानापर्यंत असतात, देह चितेपर्यंत असतो, तिथून पुढचा प्रवास एकट्याचा. आणि त्या प्रवासामध्ये आयुष्यामध्ये जीवाच्या बरोबर फक्त एकच गोष्ट येते, केलेली सेवा, दिलेलं दान आणि आयुष्यभर केलेलं तप, एवढ्या तीनच गोष्टी माणसाच्या बरोबर येतात. बाकी बँकेतला पैसा बँकेत तसाच असतो, बाकी सगळं इथं. जाते वक्त कफन को जेब नहीं होती असं म्हणतात. जाताना माणसाच्या अंतर्वस्त्राला खिसा नसतो. खिसा असतो तर काय काय नेलं असतं आपण. किंबहुना अखंड आयुष्यभर अंतर्वस्त्रच एवढं मोठं विणलं असतं की सगळं बंगला गाडे सकट वर घेऊन गेलो असतो. पण जाते वक्त कुछ नाही आता. फक्त सेवा, दान आणि तप एवढ्या तीनच गोष्टी माणसाच्या आयुष्याबरोबर येतात. आम्हाला आमच्या आयुष्याचा समारोप, जो पुण्यवंत असतो, जो दान, सेवा आणि तप करत जगतो, त्याचा मृत्यू कसा येतो माऊलींनी खूप सुंदर वर्णन केलं. मग त्याचा मृत्यू असा येतो, माऊली असं म्हणतात की का झाकली या घटीचा दिवा, नेनी जे काय जाहला केव्हा, ऐसा जो देह ठेवी तो केवळ परब्रह्म, असं माऊली म्हणतात. जो अखंड आयुष्यभर हा देह अनेकांच्या कल्याणासाठी झिजवतो, पुण्याईसाठी झिजवतो, त्याचा मृत्यू कसा येतो की का झाकली या घटीचा दिवा. मग एखादा दिवा असावा आणि त्या दिव्यावर झाकण ठेवावं, झाकण ठेवल्यानंतर आतला दिवा जसा सहज विझतो तसा या कुडीतला प्राण सहज निघून जातो. एखादा पिकलेलं पान त्या फांदीतून सहज गळतं तसा त्याचा मृत्यू येत असं म्हणतात. म्हणजे मृत्यू सहज येतो जो असं नाही तर नाकातोंडामध्ये व्हेंटिलेटर आहे, सगळे पै पाहुणे वाट बघतात कवा जाते, लग्नाला आडवं येते का, साखरपुड्याला आडवं येते का, सण करू देते का, असल्या मरणात काय अर्थ आहे? माऊली म्हणतात कर ना पुण्य, कर ना अखंड आयुष्यभर. अरे देह दिलाय पुण्याईसाठी आणि पुण्य ठेवलं आहे सेवेमध्ये, पुण्य ठेवलं आहे दानामध्ये, पुण्य ठेवलं आहे तपामध्ये. दे ना उधळून आयुष्य. कुणाचं काय राहिलं इथं, ते तुझं राहणार आहे. दे ना तुझं आयुष्य.